अ, नमस्कार मित्र हो, आज अ, मी कुंभारी या गावात आलेला आहे. तर मी रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. तर अ, आमच्या मावशी हा अमृत ज्यूस अ, देण्यापूर्वी त्यांना <clears throat> त्यांच्या तब्येतीमध्ये काय प्रॉब्लेम होता आणि अमृत ज्यूस दिल्याच्या नंतर त्यांच्या तब्येतीमध्ये काय फरक पडला हे त्यांनी त्यांचा परिचय देऊन सांगतील.
हम्म.
नाव सांगा तुमचं.
पद्मिनबाई अंग दिलपाक, गाव कुंभारी.
हां,
माझं वजन जास्त होतं, पोट मुरी डेरी आले आणि वाढलेलं होतं. पोट कमी झालंय, पुन्हा वजन कमी झालंय. दुखते ती घेतल्यापासून बरं वाटायला लागलं, हलकं वाटायलंय, चांगलं वाटायलंय.
हलका हलका वाटते, फ्रेश वाटते,
हां, काम करू वाटते.
काम करू वाटते, थकवा अजिबात जाणवत नाही,
पहिलं कर नाही नाही नाही
थकवा जाणवतच नाही.
थकवा अजिबात जाणवत नाही, एकदम फ्रेश वाटते.
काम क करू वाटत नव्हतं, खरंच आहे, काम करू वाटत नव्हतं,
हां ते हां.
ठीक आहे, आता काम करू वाटते.
आता काम करू वाटायलंय.
चालतंय. हे लोकांनी ही ज्यूस घेतला पाहिजे, घेतलाच पाहिजे.
घेतलाच पाहिजे चांगला.
चांगला आहे.
एका त्या बहिणीच्या बहिणीला एक द्यायचा असलं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, घेतला पाहिजे लोकांनी.
द्यायचं. हं. हं.
चला ठीक आहे. हर हर रियांश, घर घर रियांश.